ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये रविराजांच्या समोर आता एका भिकारी आणि आता पुजारी यांच्यामुळे खूप मोठा खुलासा झालाय. त्या रात्रीचं महाभयंकर सत्य समोर आलेलं आहे. हो, त्या रात्री नक्की काय घडलं सगळं सत्य पाहूया. इकडे आता रविराज आलेले असतात नवरात्रीच्या पूजेसाठी आणि त्याच वेळेला भिकारी आणि पुजारी त्यांना 22 वर्षापूर्वीचं सत्य सांगतात. नक्की काय सत्य सांगितलंय रविराजांना, या सगळ्यातून काय उपरती झाले पाहूया या व्हिडिओमध्ये. प्रिया सुटून आल्याची बातमी आता नागराजला मिळालेली आहे. ज्या वेळेला नागराजला ही बातमी मिळालेली आहे तेव्हा नागराज आता प्रियाला सांगत आहे, काय ग महिपतच्या विरोधात जात जे काही कारस्थान तू करती आहेस, तुला काय वाटतंय महिपत तुला सोडेल का? यावरती प्रिया सांगते, तसं काही नाहीये, पण त्यांनी मला अडकवण्याचं जे काही काम केलं ते पण चुकीचंच होतं ना. यावरती नागराज म्हणायला लागतो, अगं तुला तुला खोटी तन्वी बनून आता इथपर्यंत आणलं हे काही कमी होतं का? त्या सगळ्याचा हा बदला केलास. यावरती प्रिया सांगायला लागते, खोटी तन्वी बनून इकडे आणलं पण त्याचा उपयोग काय? मला जर का जेलमध्ये राहावं लागत असेल तर? असं म्हटल्यावरती इकडे सुमन जी नागराजच्या मागावरती असते ती ह्या दोघांचं बोलणं ऐकते. म्हणजे आता महिपतच्या सोबतीने रवी, म्हणजे आता इकडे नागराज तर नागराज, पण सोबत ही प्रिया म्हणजे ही खोटारडी तन्वी, नक्की काय सत्य आहे? सुमनच्या तर आता पायाखालची जमीन हादर आणि ती विचार करते, नाही नाही, आता काय करू, जर का डायरेक्ट काही सांगण्यासाठी मी गेले तर उगाचच आता इकडे माझ्यावरती काहीतरी शेकेल. आणि म्हणून तिला आता एक युक्ती सुचते. ती विचार करायला लागते की काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता काही झालं तरीही मी आता रविराज भाऊजींपर्यंत सत्य पोहोचवणार. आणि त्याच नवरात्रीचे दिवस सुरू असतात आणि त्यावेळेला मग आता इकडे सांगायला लागते सुमन की भाऊजी मला काय वाटतं माहिती आहे का, नवरात्रीचे आता इकडे 9 दिवसाला देवीचं आपण घट मांडतो, तर तुम्ही आता इकडे देवळामध्ये जाऊन याल का आणि जाता जाता मला सुद्धा सोडाल का? यावरती रविराज विचार करायला लागतात, आज ही सुमन मला का सोडायला सांगतीये? मग त्यांना काही कळत नाही. पण त्याच वेळेला आता इकडे ते म्हणतात, ठीक आहे सुमन, तू चिंता करू नकोस, काही झालं तरीसुद्धा मी तुला सोडेन. रविराजांना काहीतरी डाऊट वाटतो. नागराज म्हणतो, का सुमन मी सोडेन ना तुला? सुमन सांगते, नाही नाही अहो मला लवकर जायचं आहे, तुमच्या काही मीटिंग वगैरे लाईनअप असतात ना. यावरती नागराज म्हणतो, बिलकुल नाही, माझ्या काही मीटिंग वगैरे नाही आहेत, मी तुला सोडतो. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, नागराज मी चाललोय ना तिकडे, जर मी चाललेलो आहे तर आता मी या सगळ्यामध्ये सोडेन तिला. असं म्हटल्यावरती मग आता नागराजचा नाईलाज होतो, पण तो विचार करतो की मी पण तुमच्यासोबत येतं. झालं. सुमन विचार करते की हे सगळं करण्यापेक्षा यांच्यासोबत कशाला जाऊ मी. मग सुमन म्हणते, भाऊजी तुम्ही एकटेच जाऊन या, त्यानंतर मग मी जाईन. इकडे आता आता जायचं नाही म्हटल्यावरती मग आता नागराज तिकडून निघून जातो. त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये सुमन रविराजांच्या सोबत जायला नको हवी असते आणि म्हणून त्याने हा सगळा खेळलेला डाव असतो. मग आता इकडे रविराजांचं जाण्याचं तयार ठरतं, पण त्याच वेळेला नागराज कॅन्सल करून टाकतो आणि तो सुमनला सांगतो, ठीक आहे, आपण नंतर जाऊया. सुमन विचार करते की भाऊजींशी बोलायची हीच वेळ आहे आणि रविराजांना सुद्धा आता शंका आलेली असते, सुमन आपल्याला काहीतरी सांगू इच्छिते, पण पण काहीतरी गडबड आहे. हा नागराज तिला या सगळ्यामध्ये आता काहीतरी बोलू देत नाहीये. असं म्हणत मग ते म्हणतात, सुमन, तुला काही बोलायचं आहे का? तू काही सांगू इच्छितेस का? सुमन म्हणते, भाऊजी, मुळातच ज्या वेळेला तन्वी बाहेर जेलच्या सुटून आले ना, ती यांना भेटायला आली होती. यावरती रविराज म्हणतात, मला समजलंय की ती सुटून आले, पण ठीक आहे ना, नागराजला भेटायचं काय तिचं असेल कारण. त्यावरती मग आता सुमन सांगायला लागते, भाऊजी, म्हणजे कसं आहे ना, काहीतरी चुकतंय. तन्वीने यांना भेटायला येण्याचं कारण काय? या दोघांचं काहीतरी बोलणं चालू होतं आणि ते बोलणं मी ऐकलंय. म्हणजे आता त्यावरती रविराज म्हणतात, काय सुमन बोल, तू बरेच दिवस घाबरल्यासारखी दिसतेस. यावरती मग आता ती सांगायला लागते, भाऊजी, म्हणजे ना हे महिपतला जाऊन भेटतायत आणि त्यानंतर मग महिपतला जाऊन भेटल्यावरती मी तुम्हाला सांगण्यासाठी जर का काही आले तर मलासुद्धा धमकी दिलेली आहे. आणि त्यानंतर हे दोघंजणं भेटल्यावरती सुद्धा आता महिपतसोबत काहीतरी बोलत होते. तन्वीला तर महिपतची मदत करण्यासाठीच आता इकडे शिक्षा झालेली आहे ना. मग मग आता तन्वीला शिक्षा झाले, त्यानंतर हे सुद्धा महिपतचे साथीदार आणि आल्या आल्या तन्वी तुम्हाला न भेटता यांना भेटली, याचा काय अर्थ होतो? सुमन आता अडून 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 बरंचसं काही गोष्टी क्लिअर करण्याचा प्रयत्न करत असते आणि रविराजांना मात्र आता धक्का बसतो. रविराज सांगायला लागतात की काय करायचं ह्यांचं म्हणजे आता. त्यावरती मग आता सुमन सांगायला लागते, भाऊजी, तुम्ही न या सत्यापर्यंत पोहोचा, त्यासाठी मी तुम्हाला बोलत होते. असं म्हटल्यावरती मग लगेचच रविराज सांगायला लागतात, चिंता करू नको सुमन. यावरती सुमन म्हणते, मी तुम्हाला तेच दाखवण्यासाठी घेऊन चालले होते मंदिरात. म्हणजे मंदिरामध्ये हे दोघंजणं आता इकडे भेटणार होते आणि त्यांनीच हा सगळा प्लॅन केला होता. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, सुमन, तू चिंता करू नकोस, मी तिकडे चाललेलो आहे, मी चाललेलो आहे आणि आता मी तिकडे भेटल्यावरती बघतो काय करायचं ते. मग रविराज आता मंदिरात जायला निघतात. सुमनने अर्धवट माहिती सांगितलेली असते, कारण ती विचार करते की ही तन्वी नाही, हे जर का मी बोलले तर रविराज माझ्या बोलण्यावरती विश्वास नाही ठेवणार. रविराज तडक तिकडून मंदिरात येत. मंदिरात आल्यावरती मग आता लगेचच ते विचार करतात, काय आहे हे दोघांचं नक्की, हे दोघंजणं कुणाला भेटायला आलेले आहेत? आणि त्यावरती मग आता लगेचच इकडे दोघांचं कारस्थान शिजत असतं. दोघांनी या सगळ्यामध्ये आता महिपतच्या विरुद्ध कारस्थान केलेलं असतं आणि आता रविराज या दोघांना एका नर्ससोबत पाहतात. आता इकडे ज्या वेळेला फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जात, प्रियाने नागराजला मनवलेलं असतं आणि तिने सांगितलेलं असतं, हे बघा, महिपतची साथ सोडून द्या, मुळातच काही झालं तरीसुद्धा तो महिपत कुणाचाच नाही आहे. मी तन्वी नाही हे त्याने सिद्ध केलं तर तुमचा पण तोटा आहे. मी तन्वी आहे हे जर का सिद्ध झालं तर ही प्रॉपर्टी मिळेल आणि मी तुम्हाला हवे तर लिहून देते की अर्धी प्रॉपर्टी तुम्हाला देते. यावरती नागराज म्हणतो, अर्धी? ही माझीच प्रॉपर्टी आहे. प्रिया सांगते, पण जर का तुमचं खरं रूप समोर आलं नाही तर, रूप समोर आलं तर आता खूप मोठा गोंधळ होईल. त्यामुळे ठीक आहे, तुम्हाला 75 मला 25. नागराज विचार करतो की ठीक आहे, ही जे काही बोलते आहे त्यात थोडंफार सत्य तर आहे. मला 75 मिळत असेल, तसंही मला आता 75 कोण देणार आहे असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो तयार होतो आणि या दोघांनी आता इकडे ती तन्वी असल्याचं सिद्ध करण्यासाठी खूप मोठं प्लॅनिंग प्लॉटिंग केलेलं असतं आणि तेच प्लॅनिंग प्लॉटिंग चालू असताना ते ज्या वेळेला नर्सला भेटतात आणि नर्सला काही आता रिपोर्ट तुमच्याकडे येतील आणि ते रिपोर्ट तुम्हाला हे करण्यासाठी पैसे देत असतात. रविराज हे ऐकतात आणि अचानकपणे आता इकडे हे दोघंजणं नर्सला भेटतायत. कसले रिपोर्ट, काय रिपोर्ट, काय सत्य आहे? रविराजांना थोडीशी गडबड वाटायला लागते, काहीतरी गडबड आहे. आणि त्याच वेळेला रविराज विचार करतात, ठीक आहे, मी या नर्सची यानंतर भेट घेतो आणि त्याच वेळेला मला जे काही सत्य आहे ते सत्य समजेल. रविराज हे दोघंजणं जाण्याची वाट पाहत असतात आणि त्यानंतर ते विचार करतात की मी नर्सची भेट घेतो आणि त्याच वेळेला ते आता नर्सला गाठतात. नर्सला गाठल्यावरती ते सांगायला लागतात, एक मिनिट, तुम्ही आता त्याच नर्स आहात ना ज्या नर्स मागच्या वेळेला आता इकडे आम्हाला भेटायला आल्या होत्या? म्हणजे तुम्ही DNA report म्हटलात की कुणीतरी फ्रॉड केले. हे बघा, तुमच्यावरती मी केस टाकू शकतो. यावरती ती नर्स गडबडते आणि हे बघा, मी असं काहीही केलेलं नाही आहे, तुम्ही उगाचच मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवू नका असं ठामपणे म्हणायला लागते. रविराज म्हणतात, अडकवू नका तर काय, तुम्ही आता किती खोटारडेपणा करत आहात हे दिसतंय. यावरती ती गडबडते, मी काय खोटारडेपणा केला असं ज्या वेळेला नर्स विचारते त्यावेळेला रविराज म्हणायला लागतात, हे बघा, सगळं सगळं आता मला कळलेलं आहे. आत्ता ज्या माणसांना भेटलात त्या माणसांना भेटून ते लोक तुम्हाला काय सांगत होते ते मला कळलं पाहिजे. नर्स गडबडते, हे बघा, मी खरं सांगते पण मला या प्रकरणात अडकवू नका असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, खरं सांगितलं तर नक्कीच अडकवणार नाही असं म्हटल्यावर ती मग आता नर्स पोपटासारखी बोलायला लागते. ती आता सगळा कच्चा चिठ्ठा खोलते. नर्स म्हणते, खरं सांगायचं तर आता ते लोक DNA test करायला आले होते, म्हणजे ते सांगत होते की ही जे DNA sample तुमच्याकडे येतील त्याची टेस्ट करायची आणि ती पॉझिटिव्ह आणायची. रविराज विचार करतात, हे काय होतं? आणि रविराज तिकडून बाहेर पडतात. ज्या वेळेला रविराज बाहेर हिला आता सगळं सिद्ध करायची काय गरज पडलेली आहे? रविराजांना खूप मोठा धक्का बसतो. ते आता मंदिरात येतात. ज्या वेळेला रविराज मंदिरात येतात, देवी आईच्या मंदिरामध्ये सायली आणि अर्जुनसुद्धा यायला निघालेले असतात. मुळातच सायली अर्जुन नवरात्र सुरू झालेत आणि या घरावरचं खूप मोठं संकट टळू दे यासाठी, प्रियाला पुन्हा घरात येऊ नको दे यासाठी मंदिरात आलेले असतात. त्याच वेळेला रविराज आणि सायली अर्जुनची भेट होते. ज्या वेळेला रविराज आणि सायली अर्जुनची भेट होते त्यावेळेला मग आता तिघंजणं एकमेकांना भेटतात, देवी आईचा आशीर्वाद घेतात आणि रविराज इतके आता उदास का आहेत ही गोष्ट कुणालाच कळत नसतं. पण रविराजांना प्रिया ही सुद्धा महिपतची साथीदारच आहे आणि आता ती आपली मुलगी आहे की नाही, कारण का DNA taste जर का मॅनेज करायचे असतील तर कुणाचे DNA taste manage करायला आले होती, म्हणजे स्वतःचेच, म्हणजे काहीतरी गडबड आहे हे रविराजांना ज्या वेळेला समजलेलं असतं त्यावेळेला रविराज अधिकच गडबडतात आणि आता रविराज विचार करतात काहीतरी गडबड आहे, पण उदास चेहरा सायली ओळखते आणि रविराज काका काय झालं असं विचारलं असता रविराज म्हणायला लागतात, काही नाही बाळा, काही गोष्टी अशा असतात ना ज्या गोष्टी आता इकडे चार भिंतीत राहिलेल्याच बऱ्या. मग सायली काही विचारत नाही आणि ज्या वेळेला सायली आता मंदिरात येते त्यावेळेला सायलीने मंदिरात आल्यावरती इकडे आता पाया पडतात इकडे देवाच्या आणि त्यानंतर भिकाऱ्यांना दान करण्यासाठी येतात. त्यावेळेला एक भिकारी सांगायला लागतो, अगं ही तूच ना 22 वर्षापूर्वी रडत रडत या इकडे आली होतीस तर. यावरती मग आता रविराज म्हणतात, सायली तू या मंदिरात आली होतीस? यावरती तो भिकारी सांगतो हो. आणि तो भिकारी सांगतो, कारण ती तारीख माझ्या अगदी लक्षात राहिलेली आहे, कारण त्याच दिवशी मी माझ्या बायकोला गमावलं होतं आणि त्याच वेळेला 22 वर्षापूर्वी याच दिवशी याच वेळेला ही मुलगी इकडे आली होती आणि ही मुलगी ज्या वेळेला इथे आली होती ना त्याच वेळेला माझी बायको त्यावेळेला गेली होती आणि मग मधुभाऊंनी हे आश्रमाची स्थापना सुरू केली. त्याच वेळेला माझ्या लक्षात ही तारीख आहे आणि ती तारीख आहे 2005 आणि 5 डिसेंबर 2005. रविराज खूपच गडबडतात, हा भिकारी इतकं का सांगतोय? आणि त्यावरती सायली सांगते, हो मी ज्या ज्या वेळेला इकडे येते तेव्हा या दादांना नेहमी चौकशी करते, मी ओळखते यांना. मधुभाऊ नेहमी यांच्यासाठी काही ना काहीतरी द्यायचे, कारण त्यावेळेला यांची बायको गेली होती आणि त्यावेळेला मधुभाऊंनी यांच्या मुलांना सांभाळलं होतं. असं म्हणत ह्यांची मुलं आश्रमातच मोठी झाली आणि त्यामुळे ही तारीख त्यांच्याबरोबर लक्षात असेल. पण रविराज आता विचार करायला लागतात, नाही नाही काहीतरी गडबड आहे. जर का त्या दिवशी सायली इथे आली होती तर इकडेच बाजूला माझा अपघात झाला होता. आणि त्यावरती तो भिकारी सांगायला लागतो, खरं सांगू का तर ना ही कोणत्या तरी भल्या घरची मुलगी असणार आहे, कारण हिच्या मनामध्ये इतकी दयामाया आहे ना सगळ्यांसाठी की कधीही कुणाला दुखवत नाही, काही नाही काही नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच आता रविराज इकडे आता सायलीकडे येतात आणि सायली, मला एक गोष्ट सांग, तुझ्या आईवडिलांचं काही तुला माहिती आहे का? तुला काही आठवतंय का? सायली सांगते, नाही, खरं सांगू का तर रविराज काका, मला खरंच काही आठवतच नाही आहे. म्हणजे मी ज्या वेळेला आश्रमात आले ना, तो दिवस म्हणजे तो दिवस आहे ना, तो माझ्या आयुष्यातला काळा दिवस आहे. त्या दिवशी अर्जुन सरांचा वाढदिवस असतो आणि त्यामुळे लग्नानंतर तो दिवस माझ्यासाठी जरी खास झाला असला तरी त्या दिवशी मला आता अनेक गोष्टी ऐकायला येतात, अनेक आवाज ऐकायला येतात. मी कुणाला तरी आई मला वाचव वाचव असं म्हणते, पण काय खरं काय खोटं मला बऱ्याचशा गोष्टी काहीच कळत नाही आहेत. रविराजांच्या मनामध्ये आता शंकेचं काहूर उठतं. प्रत्येक वेळेला आपल्याला हिला पाहिल्यावरती प्रतिमाची आठवण यायची, प्रत्येक वेळेला अशी गोष्ट घडत होती आणि काय नक्की खरं आहे काय खोटं आहे, रविराज खूपच आता गडबडलेले असतात आणि गडबडलेले रविराज आता इकडे सायलीकडे एकटक पाहत बसतात. काहीतरी आहे आणि आता ते विचार करतात, जर का प्रिया ही तन्वी नाही आहे, कारण ती खोटे DNA report तयार करते नागराजच्या मदतीने आणि ही त्याच दिवशी घरी आली, सगळे गुण हिचेच आहेत, हिला पाहिल्यावरती मला माझ्या मुलीची आठवण होते. देवी आई आता तूच संकेत, असं म्हणत रविराज तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवतात. ज्या ज्या वेळेला रविराज डोक्यावरून मायेने हात फिरवतात त्या त्या वेळेला तिला आता प्रत्येक वेळेला जाणीव होत असते की काहीतरी आपल्या सोबत घडतंय आणि आपल्याला या सगळ्यामध्ये आता काहीतरी होतंय. म्हणजे रविराज काका, ती सांगते की जेव्हा तुम्ही मायेने हात फिरवता मला बापाचा हात फिरल्यासारखं वाटतं. आणि रविराज म्हणायला लागतात, मला सुद्धा तुझ्यामध्ये माझी आता मुलगीच दिसते. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली रडायला लागते. खूप मोठ्या गोष्टींचा रविराजांच्या समोर आता त्यांच्या मनातच काहीतरी उलगडा झालेला असतो आणि त्याच वेळेला रविराज मात्र आता खूप भावूक होतात आणि ते विचार करतात, नाही नाही, मला या सत्यापर्यंत शोधायला लागणार आहे आणि मला हे सत्य शोधायलाच पाहिजे. तन्वी माझी मुलगी नाही आहे हे सत्यसुद्धा आता तितकंच खरं आहे. तर सायली माझी मुलगी असू शकते का? नक्की काय आहे? तिला आता त्यांना आता खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि ते त्याच विचारामध्ये असतात. इतकं सगळं घडत असताना रविराजांना सायली तन्वी असल्याचं मनापासून वाटतंय. आता या सत्यापर्यंत ते कसे पोहोचणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.